श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे महायुती तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार लहू कानडे यांच्या प्रचारार्थ देवळाली प्रवरा शहरामध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, लहुजी क्रांती सेना आणि इतर मित्रपक्ष यांच्या वतीनं विविध ठिकाणी प्रचार फेरी काढून मतदारांच्या गाठीभेटी घेण्यात आल्या. यावेळी मतदारांकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. मतदारांच्या गाठीभेटी घेतल्यानंतर देवळाली नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम म्हणाले की मतदारांमध्ये चांगले वातावरण निर्माण झाले असून आमदार कानडे यांचे पाच वर्षातल्या कामांच्या जीवावर त्यांना पुन्हा एकदा जनता संधी देईल असा विश्वास सत्यजित कदमांनी व्यक्त केलाय.
विधानसभेच्या निवडणुका चालू आहेत आणि या विधानसभा सभा निवडणुकांच्या रणधुमाळीत श्रीरामपूर विधानसभेमध्ये राष्ट्रवादी पक्षाच्या चिन्हावरती महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री लहूजी नाथा कानडे हे उभे आहेत आणि त्यांच्या प्रचारार्थ आम्ही देवळाली गावामध्ये आज फेरी घेतलेली आहे. चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या गावामध्ये मिळतोय आणि आम्हाला खात्री आहे की जास्तीत जास्त मतांचं लीड हे देवळाली गाव राष्ट्रवादीच्या चिन्हावर लहूजी कानडे यांना महायुतीचे उमेदवार म्हणून देईल.
यावेळी देवळाली नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे, अजय खिलारी, राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष केदारनाथ चव्हाण, भाजप शहराध्यक्ष अजित चव्हाण, भाजप राहुरी फॅक्टरी शहराध्यक्ष वसंत कदम, लहुजी क्रांती सेनेचे नंदू उल्हारे, शहाजी कदम, अमोल कदम, सतीश वने, सतीश शेटे, सचिन सरोदे, शशी खाडे, सतीश घुले, संतोष चव्हाण, बाळासाहेब लोखंडे, भारत शेटे, गजानन घुगरकर, जालिंदर दौंड, कुमार कदम, सुभाष पठारे, संतोष हार्दे, विलास संसारे आदींसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.